अरे लोक पडल्यानंतर गायब होऊन जातात तीन महिन्यामध्ये तुम्ही सुजयविकेची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये अशी निर्माण केली की खासदार सुजयविकेपेक्षा माझी खासदार सुजयविकेला जास्त लोक ओळखतात हे सगळे तुमचे आशीर्वाद आहेत नाहीतर अनेक लोक खासदार झाले निम्म्या लोकांनी पाहिलं सुद्धा लोका ना आपण पाहिले कधी आपण जात पण नाही काय गरज नाही कोणाच्या दरवाज्यावर गेल्यावर प्रसाद मिळतो हे आपल्या लोकांना माहिती बाकीच्या लोकांच्या पुढे डोकं फोडून उपयोग नाही आणि हेच मला तुम्हाला सांगायचंय की काही शब्द पूर्ण होतील काही अपूर्ण राहतील सगळ्याच गोष्टी आजच झाल्या पाहिजे असंही नाही सगळ्या गोष्टी मी आजच करू शकतो असंही नाही पण हेच मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलो की आता फक्त आपला मतदारसंघ आपले लोक एमआयडीसीचं काम आपण सुरू केलं टाटा कन्सल्टन्सी टाटा कंपनी बरोबर एकशे सत्तर कोटी रुपयाचा करार केला आपण एकशे सत्तर कोटी रुपये टाटा कंपनी पुढच्या एक वर्षामध्ये या श्रीडीएमआयसी मध्ये गुंतवणार आहे आणि त्यामध्ये युवकांना रोजगाराच्या दृष्टिकोनातून प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी निर्माण होणार आहे तुम्हाला काहीच करायचं नाही तुम्ही फक्त वेळेवर बटन दाबा आणि बटन चुकू द्यायचं नाही आता बाबासाहेब सारखे माणसे हे चुकत यासाठी नाही कुठलं चिन्ह असलं तरी त्यांना माहिती दा काय दाबायचं काळचा प्रवास राहिला वेगळ्या वेगळ्या चिन्हांवर पण लोक जेव्हा मतदानासाठी जातात हा विचार शंभर टक्के या मतदारसंघाचा माणूस करतो की ठीक आहे एखादं काम विखे पाडल्याकडून झालं नाही पण दुसऱ्या घडी घ्या आपलं काहीच राहणार नाही हेच जाऊ द्या या भूमिकेत लोकांनी विश्वास टाकला ती भूमिका आता बदलली पाहिजे की नाही आता आमचे कामच झाले आता आम्ही बटन दाबणार या भूमिकेत लोकांना आपल्याला जे काही उरलेले आहेत आणायचं आहे मला विश्वास आहे की आजचा दिवस हा अतिशय उत्साहाचा आणि सुवर्ण दिवस आहे साईबाबांच्या कृपेने पाऊस पडला अतिवृष्टी झाली नाही अनेक ठिकाणी नगर तालुक्यात नुकसान झालं म्हणजे ज्या नगर तालुक्यामध्ये ज्या गावांमध्ये मी गेलो जुन्या कालावधीमध्ये काल साहेब जाऊन आले नद्या ना वाहत होत्या त्यांनी आयुष्यात कधी पाणी पाहिलं तर त्या निसर्गाच्या प्रकोपामधून त्यांनाही बाहेर काढायचंय आणि आपल्याला तर पाणी लागतं तर निसर्ग जसा न्याय देईल तसं तर अजूनही अजूनही आता सगळे बायपास बंधाऱ्याचे जेवढे होते ते आपण बंद केलेत आता पुढच्या दोन दिवसामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी सोडून बंधाऱ्याच्या वरतून पाणी वाहून कणकुरीमध्ये पाणी पोहोचले बाळासाहेब टांगे आलेत होते आगे। मग कणकुरीमध्ये पाणी पोहोचले तिथं तुम्ही जलपुजून तुम्ही तुमचं करून घ्या आता मी काही येणार नाही तुम्ही हिशोबतच धरलं नव्हतं आम्ही पाण्याचं डॉलर मत तुम्हाला मिळालं तिथं शेत जमीन प्लॉटिंग प्लॉट एवढे झाले कणकुरीमध्ये शेतच राहिले आणि तर विशेष नाही तिथं शेतीचा काही शेतकऱ्याचा संबंध नाही त्या गावात पण आज सगळेजण एवढ्या मोठ्या मानाने आलात आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे ठीक आहे झाल्या गोष्टी चुकल्या असतील आम्ही चुकतो मनुष्य आहोत कधी शब्द दिला जातो कधी शब्द मोडला जातो कधी गर्दीमध्ये एखाद्याला अपमानास्पद वागणूक मिळेल कधी नजर चुकीने एकाकडे दुर्लक्ष होईल पण तुम्ही मनामध्ये काही धरू नका राजकारणाचे निकष हे फार वेगळे आहेत लावालावी करणारे प्रचंड तुमच्या गावात याच्या शंका नाही इथून उठल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की दोन असे लोक येणार तुझं नाव घेतलं तुझं नाव नव्हतं एवढंच काम दिवसभर म्हणजे सकाळ ते संध्याकाळ इथून उठलेले दोन लोक हेच काम करतात नाव घेतलं ना दादा निपा। दादा नाराज होते तुझं आवड तुझं काही खरं आणि तो खरच जरी गुप्त मतदान टाकलं आपल्या विरोधात त्याला खरंच मला व्हिडिओ शूटिंग झाली काय माझी माहिती <laughs> स्वतःच्या मनाला काही खाऊ नका आपण कोणालाही बळजबरी असं नजरअंदाज करत नाही कोणालाही अपमानास्पद बघू ते आपला स्वभावच नाही विरोधक असला तरी त्याला पाणी दिलंय आपलं असलं तरी पाणी दिलंय कारण की पाणी हे सगळ्यांचं आहे कोणीही लावा लाव्या करू नका गाव शांत ठेवायचा प्रयत्न करा आणि सगळ्यांना न्याय मिळेल शेवटी आता काय जनतेतून सरपंच आहे हे तर शेवटचा तुमचा कालावधी हा हे सदस्यांमधून याला बदला आणि त्याला बदला तर जनतेतून जनते झालंय हा प्रत्येकाचं प्रत्येकाचं रोटेशन बसतंय लोक बसवतात पण मलाही बसवलं मी परत उभं राहणार लोक बरोबर एक सर्कल मारतात जिजा साईबाबा मध्ये तू उभं राहायचं बाबा म्हटले उभं तू उभं आपल्याला पदा काय पदाचा मोह मला कधीच नव्हता कधी राहणार नाही तर खरंच मला पदाचा मोह असताना तर ती खासदारकी गेल्यानंतर मी कधीच बाहेर निघालो नसतो पण मला काही फरक पडत नाही आज या सभा मंडपामध्ये तुम्ही पहा एखादा मंत्री जरी आला तरी एवढे लोक येणार का माझी खासदाराला ऐकायला लोक आले गर्दी ही कष्टाने कमावी लागते पदानी नाही तर अनेक आले मंत्री उभे खासदार कोणी दोन दोन कार्यकर्ते ते फिक्स लोक संध्याकाळी सोय होते तर जावं लागतं नाही <laughs> <laughs> अरे तू मी नाही म्हणत दुसरे लोक आले तर दोष द्यायचं कारण नाही श्रम स्रव... श्रम परिहार पण असच आनंदात राहा